एक असा राजा होता की जो प्रजेवरती अन्याय करायचा, अत्याचार करायचा, जादा टॅक्स घ्यायचा. त्याचा जुलूम इतका वाढला होता की त्याच्या विरोधामध्ये कोणीही उभा राहत नव्हता. त्याला त्याचा जाब विचारत नव्हता की जो तो अन्याय अत्याचार करायचा. त्या संदर्भात त्याच्याशी कोण विसंवाद करत नव्हता, त्याच्याशी कोण संवाद करत नव्हता. त्याला सगळे लोक घाबरत असायचे. त्यामुळे अख्खं गाव त्या राजाला घाबरून कोणताही प्रश्न विचारत नव्हता. त्यामुळे ते राजाचं फावलं आणि तो दिवसेंदिवस अन्याय करू लागला. त्याच गावात एक सामान्य माणूस आला, आम आदमी आला आणि त्या माणसानं गावातल्या माणसानं विचारलं की तुम्ही का घाबरलेले आहात, तुम्ही का भिलेले आहात, तुम्ही का असे विचलित आहात? तेव्हा त्या गावातल्या एका व्यक्तीने सांगितलं की साहेब, आमच्या गावामध्ये एक असा मोठा राजा आहे की जो राजा आमच्यावरती जास्तीत जास्त कर लादतो, अन्याय करतो, अत्याचार करतो, त्याच्या या भयामुळे आम्ही घाबरलो. तो सामान्य माणूस म्हणाला, तुम्ही अजिबात घाबरू नका, आपण सगळेजण एकत्रित येऊया आणि एकत्रित येऊन या राजाचा, या जुलमी राजाचा पराभव करूया. आणि त्या पद्धतीने त्या सामान्य माणसाने गावातली जनता एकत्रित केली, एक एक संघ केली आणि एकत्रित करून त्या सामान्य माणसानं या जुलमी राजाच्या विरोधामध्ये लढा लढला. तब्बल एक तप त्या राजाला, त्या जुलमी राजाला त्या राज्यात येऊ दिलं नाही. त्या सामान्य माणसाचं नाव आहे arvindkejriwal. मित्रांनो नमस्कार, मी उल्हास. आज आपण नुकत्याच झालेल्या दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबत चर्चा करूया. मित्रांनो, खरं तर असं कोणी भाकीत केलं असतं की दोन हजार पंचवीस मध्ये आम आदमी पक्षाचा प्रचंड पराभव होणार आहे आणि आम आदमी पक्ष संपणार आहे, असं कोणी भाकीत केलं असतं तर खरंच त्या माणसाला वेड्यात काढलं गेलं असतं. पण परिस्थिती तशीच झालेली आहे. आज ज्या आम आदमी पक्षानं या देशात, या जगात एक स्वतंत्र पद्धतीने विचारधारा ठेवली, या पक्षानं संपूर्ण विश्वामध्ये एक आपला विचार वेगळा ठेवून एक राजकीय पक्ष स्थापन केला, तो पक्ष म्हणजे आम आदमी पक्ष. हा आम आदमी पक्ष हिंदुत्ववादी नाही, हा आम आदमी पक्ष कोणत्याही तत्वज्ञानाने वेढलेला नाही. हा आम आदमी पक्ष फक्त सामान्य जनतेचा आहे. हा आम आदमी पक्ष फक्त इथल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, शेतकरी, कामगार, वंचित अशा लोकांचा पक्ष. त्याची एक मूठ बांधून arvindkejriwal यांनी देशामध्ये नव्हे तर तमाम जगामध्ये एक असा मेसेज दाखवून दिला की आम्ही सामान्य लोक या देशातील सामाजिक समता प्रस्थापित करतो, आम्ही सामाजिक लोक या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित संविधानाच्या माध्यमातून करू शकतो, आम्ही सामान्य लोक या देशातली सरंजामदारी, या देशातली भांडवलदारी उद्ध्वस्त करू शकतो. आणि तशाच पद्धतीचा विचार या आम आदमी पक्षाने दिल्लीच्या सरकारमध्ये निर्माण केला आणि तब्बल दहा बारा वर्ष या दिल्लीमध्ये भाजपाला त्यांनी शिरकाव करू दिला नाही. तिच्या भाजपानं वेगळंपण सिद्ध केलं होतं, राज्य सत्ता ताब्यात ठेवली होती, त्या सत्तेला दिल्लीमध्ये ते बारा वर्ष येऊ दिलं नाही. हा वेगळा पराक्रम, हा वेगळा विजय arvindkejriwal यांनी त्यांच्या आम आदमी पक्षाच्या माध्यमातून निर्माण केला. हा उल्लेखनीय विजय कार्य नक्कीच या देशामध्ये गौरवास्पद आहे असं म्हटलं किंवा एक ऐतिहासिक आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, आज बऱ्याचशा पेपरमधून, बऱ्याचशा वर्तमानपत्रामधून किंवा टीव्हीच्या समाचारामधून आपल्याला असं दिसून येतं, असं ऐकायला मिळतं की आम आदमी पक्ष संपलेला आहे, परंतु तशी परिस्थिती नाहीये. आम आदमी पक्ष हा कोणत्याही विचारधारेशी निगडीत नाहीये, हा सामान्य लोकांचा पक्ष आहे आणि सामान्य माणूस कधी संपणार नाही असाच एक एकंदरीत आम आदमी पक्षाची वाटचाल आपल्याला दिसून येते. तसं बघितलं तर आजही दिल्लीच्या निवडणुकामध्ये जरी आम आदमी पक्षाचा पराभव झाला असला तरी सुद्धा तो पराभव इतका काही मागील आपण दोन इलेक्शनचा विचार केला, दोन हजार पंधराचा किंवा दोन हजार वीसचा, की ज्या इलेक्शनमध्ये खऱ्या अर्थाने भाजपासारख्या बलाढ्य पक्षाला फक्त तीन आणि आठच जागा आलेल्या होत्या, असा तरी पराभव आम आदमी पक्षाचा दोन हजार पंचवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाला नाही. तर आम आम आदमी पक्षाला बावीस आमदार आम आदमी पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि एक कणखर, सबळ आणि बलाढ्य विरोधी पक्ष म्हणून आम आदमी पक्षाने त्याच्या नावाची नोंद दोन हजार पंचवीसच्या विधानसभेमध्ये केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आपण हा पण एक विचार करूयात की आज बरेचसे विचारवंत म्हणत आहेत की आता आम आदमी पक्षाचा सूर्यास्त झालेला आहे, आता आम आदमी पक्ष पुन्हा एकदा भरारी मारू शकणार नाही. परंतु हे चुकीचं आहे, कारण आम आदमी पक्ष आजही दिल्लीच्या महानगरपालिकेमध्ये प्रचंड बहुमतात आहे, त्यांचं सरकार आहे. त्याचबरोबर राज्यसभेमध्ये आम आदमी पक्षाचे बारा खासदार आहेत आणि लोकसभेमध्ये तीन खासदार आहेत. विचार करा मित्रांनो, पंजाबमध्ये त्यांचं बहुमताचं सरकार आहे, त्या ठिकाणी त्यांचा मुख्यमंत्री आहे. उद्या ते त्या ठिकाणी सुद्धा मुख्यमंत्री होतील आणि देशामध्ये राजकारणातल्या क्षेत्रामध्ये ते त्यांचं एक वेगळं पण नक्कीच सिद्ध करू शकतील, इतकी त्यांच्यामध्ये पॉवर आहे, ताकद आहे. arvindkejriwal यांनी जर काँग्रेस बरोबर सहमती किंवा काँग्रेस बरोबर जे काय महाआघाडी केली असती तर ते दोन टक्के जे काँग्रेसला मतदान मिळालेलं आहे त्याची बेरीज करता आम आदमी पक्ष त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी झाला असता, अठ्ठेचाळीस टक्के पर्सेंटेज त्यांचे वाढले असते आणि एक वेगळा असा मेसेज आपल्याला मिळाला असता. परंतु कुठंतरी माणूस असतो, माणूस चुकत असतो आणि त्यामध्येच एक अहमपणा दोघाही पक्षांचा, काँग्रेसचाही आणि त्याचबरोबर आम आदमी पक्षाचाही एक मीपणा नडला आणि एक पराभव आज आपण पाहिलेला आहे. सांगायचा मुद्दा हाच आहे की या विधानसभेच्या दिल्लीच्या निवडणुकांमध्ये भाजप सारखा बलाढ्य पक्ष एकीकडे होता की ज्या पक्षाने सतत आम आदमी पक्षाच्या सत्तावीस आमदारांना त्यांनी तुरुंगात यांना त्या कारणानं टाकलेलंच होतं. त्यापैकी arvindkejriwal आणि सिसोदिया यांनाही त्यांनी तुरुंगात टाकलं होतं, त्यांच्यावर आरोप केले होते. लिकर प्रकरणामध्ये, दारू घोटाळ्यामध्ये arvindkejriwal केजरीवाल यांच्यावरती आरोप करून त्यांची प्रतिमा डागाळण्याचं काम केलं. सातत्यानं या पक्षाला त्या ठिकाणी राजकीय किंवा सामाजिक काम करत असताना अडथळे निर्माण केले, हे जग जाहीर आहे. तसं पाहिलं तर या देशामध्ये आणि या जगामध्ये आम आदमी पक्षाने एक स्वतंत्र अशा पद्धतीचं कार्य सुरू केलेलं होतं की जे गौरवास्पद आहे, उल्लेखनीय आहे, ते म्हणजे शैक्षणिक कार्य. तिथल्या सरकारी शाळांची प्रतिमा त्यांनी टोटली बदललेली होती. त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये अद्ययावत ग्रंथालय त्यांनी तयार केले होती. सरकारी शाळेकडे पाहण्याचा जो सामान्य लोकांचा किंवा उच्च मध्यमवर्गीय लोकांचा जो विचार होता तो त्यांनी बदललेला होता. सरकारी शाळांमध्ये त्यांनी टेनिस कोर्ट पासून ते स्विमिंग पुलापर्यंत अशा सगळ्या व्यवस्था केलेल्या होत्या. सरकारी शाळेतील मुलांना, गोरगरीब मुलांना, गरिबांच्या मुलांना उच्च शिक्षण, आधुनिक शिक्षण मिळावं म्हणून आम आदमी पक्षाने त्यांच्या सरकारी शाळेतील शिक्षकांना विदेशामध्ये ट्रेनिंग घ्यायला पाठवलेलं होतं. म्हणजेच काय, तर शिक्षणावरती सर्वात जास्त खर्च करणारं किंवा शिक्षणावरती सर्वात जास्त पैसा लावणारं सरकार म्हणजे देशातलं आम आदमी पक्षाचं होतं. त्या पक्षानं शैक्षणिक सुधारणा झाल्या पाहिजेत म्हणून स्वतःला वाहून घेतलं. arvindkejriwalांनी शाळेच्या क्षेत्रामध्ये, सरकारी शाळांमध्ये आमूलाग्र बदल करून तिथल्या मुलांना, गरिबांच्या मुलांना उच्च शिक्षित आणि ज्ञानसंपन्न व्हावं म्हणून जास्तीत जास्त कसं त्यांना ज्ञान देता येईल याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी त्यांनी काम उभं केलं. त्याचबरोबर त्यांचं दुसरं उल्लेखनीय कार्य म्हणजे मोहल्ला क्लिनिक त्यांनी स्थापन केला आणि त्या मोहल्ला क्लिनिकच्या माध्यमातून गोरगरिबांना विनामूल्य उपचार त्यांनी सुरू केले. शस्त्रक्रिया विनामूल्य झाल्या पाहिजेत यावरती त्यांचा कटाक्ष होता आणि त्या पद्धतीने त्यांनी तिथल्या गोरगरीब मध्यमवर्गीयांची सेवा केली. वीज पाणी याच्यावरचा वीज पाणी माफ केले. इतकं त्यांनी त्यांचं सामाजिक कार्य त्या ठिकाणी चालू केलं असताना आज आपण पाहतो की त्यांना एका बाजूला अं, करण्यात आलेलं आहे. याच्या पाठीमागं खूप मोठ्या गोष्टी आहेत, षडयंत्र आहे, पण तरी सुद्धा न डगमगता arvindkejriwal यांनी तो पराभव मान्य केला आणि ते असे म्हणाले,
और जनता का जो भी निर्णय है, जनता का जो भी फैसला है, उसे हम पूरी विनम्रता के साथ स्वीकार करते हैं. जनता का निर्णय सर माथे पर. मैं भारतीय जनता पार्टी को इस जीत के लिए बहुत बहुत बधाई देता हूं और मैं उम्मीद करता हूं कि जिस उम्मीद के साथ और जिस आशा के साथ लोगों ने उनको बहुमत दिया है, वो उन सभी उम्मीदों और आशाओं पे पूरा उतरेंगे. हमने पिछले दस साल में जनता ने जो मौका दिया हमें, उन दस सालों में हमने बहुत सारे काम किए. शिक्षा के क्षेत्र में, स्वास्थ्य के क्षेत्र में, पानी के क्षेत्र में, बिजली के क्षेत्र में और भी अलग-अलग तरीके से लोगों को राहत पहुंचाने की कोशिश की उनकी ज़िंदगी में, और दिल्ली के इंफ्रास्ट्रक्चर को भी हमने सुधारने की कोशिश की. अब जो जनता ने हमें निर्णय दिया है, हम न केवल एक कंस्ट्रक्टिव ऑपोजिशन का रोल निभाएंगे, बल्कि हम समाज सेवा, जनता के सुख दुख में काम आना, व्यक्तिगत तौर पे जिसको भी जो ज़रूरत होगी, हम लोगों के सुख दुख में हमेशा काम आएंगे, क्योंकि हम राजनीति में कोई सत्ता के लिए नहीं आए. हम राजनीति को एक जरिया मानते हैं जिसके जरिए जनता की सेवा की जा सके, जिसके जरिए लोगों के सुख दुख में काम आया जा सके. वो काम हम करते रहेंगे और हमें आगे भी इसी तरह से जनता के सुख दुख में काम आना है. मैं आम आदमी पार्टी के सभी कार्यकर्ताओं को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं. वो बहुत शानदार चुनाव लड़े, बहुत मेहनत की, उन्होंने बहुत कुछ सहा इस पूरे चुनाव के दौरान, उन्होंने बहुत शानदार चुनाव लड़ा. इसके लिए मैं उन सबको, सभी कार्यकर्ताओं को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं. नमस्कार.
मला हे सांगायचं आहे की जेव्हा जेव्हा या देशामध्ये दिल्लीच्या विधानसभांमध्ये आज जो काय आपल्याला बदल दिसतो आहे, आम आदमी पक्षाचं सरकार आज तिथून गेलेलं आहे आणि सत्तावीस वर्षानंतर ना भाजपचं सरकार त्या ठिकाणी विराजमान झालेलं आहे. निवडणुका जाहीर झाल्या की भाजपने दोन गोष्टी प्रामुख्याने जाहीर केल्या. एक म्हणजे आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे बारा लाख रुपयापर्यंतचा उत्पन्नावरती टॅक्स माफ करणं. या दोन गोष्टीमुळे सामान्य लोकांमध्ये कुठेतरी एक अपेक्षा वाढली. त्यांना बरं वाटू लागलं की आपण जर भारतीय जनता पक्षालाच डायरेक्ट विजयी केलं तर हे डबल इंजिन आपल्यासाठी या दिल्लीमध्ये चांगलं काम करू शकेल. आणि म्हणून की काय आपण तिथल्या दिल्लीतल्या लोकांनी भाजपाला प्रचंड बहुमताने विजयी केलं आणि अठ्ठेचाळीस आमदार त्यांचे विजय झाले आणि त्यांना प्रचंड बहुमत मिळालं. यामध्ये या लढाईमध्ये लढत असताना arvindkejriwal आणि त्यांच्या सहकारी मित्रांवरती अनेक वेळा आरोप करून त्यांचे काम बंद पाडले असताना सुद्धा arvindkejriwal कुठेही थंड बसले नाहीत, शांत बसले नाहीत. त्यांनी त्या या व्यवस्थेची, या विषमतावादी व्यवस्थेची प्रचंड झुंज दिली, प्रचंड ताकदीनं ते लढले आणि शेवटच्या क्षणापर्यंत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचा प्रभाव जरी कमी झाला असला तरी सुद्धा त्यांनी त्याचा त्यांच्या व्यक्तिमत्वावरती परिणाम होऊ दिला नाही आणि त्यांनी बावीस आमदार विजयी करून स्वतःचं एक कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, एवढंच मी म्हणेन की किती जरी आम आदमी पक्षाला पायाखाली तोडण्याचा प्रयत्न झाला असला तरी आम आदमी पक्ष हा स्प्रिंग सारखा आहे, तो नक्कीच आकाशात उंचवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा तो या व्यवस्थेच्या विरोधात लढून, या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधात लढून आपलं राजकीय आणि सामाजिक हक्क प्रस्थापित करेल. धन्यवाद. Please keep watching and sharing Equality YouTube channel. धन्यवाद. Thank you very much. नमस्कार.